नाही नाही, या लोकांनी घेतलाय.
पण हा तात्पुरता आहे. ह्याच्यानंतर हे जे टिनांचं अतिक्रमण केलं आहे, हे अतिक्रमण केलं हे त्याच्यानंतर इथं मॉल बनवतील का?
काही होऊ शकतात.
म्हणजे हे तात्पुरतं, ही सार्वजनिक उपयोगाची जागा ही दाखवण्यापुरतीच इथं क्रीडा आहे.
काही दिवसांनी तुम्ही काही विरोध नाही केला, काही दिवसांनी मग सगळी झाली अतिक्रमणाला ठेवून देणार विरोध जर झालाच नाही लोकांचा तर काय तर गव्हर्नमेंट ना विरोध नाही, गव्हर्नमेंट विरोध.
नाही, ह्या टीना टाकायचा उद्देशच हा आहे का की हे जे मुलं खेळतात ही स्पोर्ट्सची जागा आहे, ही खेळ काही दिवस राहू देतील आणि त्याच्यानंतर इकडे ते मॉल बनवतील.
कोणाला काही
कारण हे ते स्पोर्ट्स आणि ह्याचं हे टीना टाकण्याचा उद्देश काय? आणि मेन म्हणजे इलेक्ट्रिक पोल पण होते, ते हटवले म्हणतात.
इलेक्ट्रिक 10-12.
10-12 इलेक्ट्रिक पोल हटवले. मग इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम नाही झाला तुमच्याकडे? लाईन गेले होते का?
आमच्या इथला पोल टाकला, इथून टाकला, आमची लाईन बघा ना, त्यांनी खाली टाकून दिली. लाईन जे ओव्हरहेड लाईन आहे ना, बघा कशी खाली टाकली आम्ही, मग तशी गुंडाळून तरी तिकडे नेली आम्ही, खाली टाकून दिली. बघा हे आमची लाईन जी इथून गेली होती ती लाईन त्या पोलवर होती.
हां, अच्छा, हा जो पोल दिसतोय हा का?
त्या पोल हा कॉर्पोरेशनचा आहे, पण MSCBचा असा लोखंडी पोल असतो ना, तो इथे होता.
अच्छा, हा वाला. हां हां,
आणि इथून मग लाईन तिकडे 10-12 पोल तिकडे गेले होते.
अच्छा.
ते पण पोल त्यांनीच काढले. MSCB म्हणून आम्ही एकही पोल नाही काढला इथला, इथला नाही, त्या लोकांनीच काढला.
MSCB काढला नाही, बिल्डरच्या माणसांनी काढले.
इथे कटिंग केलाय बघा, काय तर दिसतंय इथे पोल.
तिथं होता इलेक्ट्रिक पोल ना?
इथे इलेक्ट्रिक पोल होता. आमची लाईन इथूनच गेली होती, ओव्हरहेड लाईन होती.
हां.
तशी लाईन टाकली, ते ओव्हरहेड लाईन बघा किती डेंजरसली, तशी आम्ही ते तिकडे घेऊन गेलो आता.
अच्छा, म्हणजे विहाराची लाईन सुद्धा बंद करून टाकली होती त्यांनी.
तशीच पडले बघा खाली दिसते ना. हा हा, आणि त्यांनीच मग जोरदार जोरदार करून दिला आम्हाला.
इकडचा पोल गेल्यानंतर विहार अंधारात होता.
जवळ दूर.
तात्पुरते म्हणजे हे तात्पुरते ते हे जे दिसते हे.
हे बघा ना कशी लाईन टाकली, ही बघा कशी लाईन टाकली, ही बघा ही कशी लाईन टाकली बघा. ओव्हरहेड लाईन अशी टाकतात का लाईन सांगा? कोणी आलं तर काय मग?
बापरे, धोकादायक हे ओव्हरहेड.
हे बघा धोकादायक,
हा,
इथून आत टाकली ती.
आणि पावसाचं पाणी 4 दिवस इथं साचतं.
इथे
कोणी या बाजूने येण्याचा प्रयत्न केला तर पावसाच्या पाण्यामध्ये इथं 4 दिवस पाणी बाजूने येण्याचा प्रयत्न केला तर हे किती धोकादायक आहे.
किती धोकादायक पहा ना.
ही ओव्हरहेड लाईन
नाही इथे काही दिवस आहे ना, सांगतो तुम्ही, हे ज्यावेळी आम्ही केलं की नाही इलेक्ट्रिकचे पोल वगैरे काढले, तिथे स्फोट होत होते इलेक्ट्रिकचे वायरचे.
हां काढल्यानंतर ना.
काढल्यानंतर इथे कुठे कुठे स्फोट होत होते, मग त्यांनी इथून सगळे वायरच वरून कट करून टाकले. म्हणून ते वाचलं. कोणी बरं झालं कोणी तिथे मेलं नाही इलेक्ट्रिकच्या त्रासने. त्यांच्या अजून रोड.
ही आहे स्मार्ट सिटी. आता तर स्मार्ट विलेज करून राहिले, पहिले सिटीचं तर भलं करा.